आज शनिवार आणि शनिवार म्हणजे आपल्या बजरंग बलीचा दिवस. तोड दे दुश्मन की नली, जय जय महाबजरंग बली. याच महाबजरंग बलीच्या दर्शनासाठी आपण जात आहोत जहागीरपुर येथे. या जहागीरपूरचा ब्लॉग आपण आधीच बनवलेला आहे, सविस्तर माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तो लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देईल. तत्पूर्वी आपण आता दर्शन घेऊया महारुद्र महाबजरंग बलीचे. खूपच छान अशी ही मूर्ती हेमा मालिनीने इथे भेट दिलेली आहे या मंदिराला. जागृत असं हे देवस्थान भाविकांच्या नेहमी पसंतीस पडते. शनिवार रविवार इथे खूपच गर्दी असते महारुद्र महाबजरंग बलीच्या दर्शनासाठी. बघा, खूपच छान असं दर्शन झालेलं आहे आणि लगेचच आपण जेवणाकरिता निघणार आहोत. महारुद्र महाबजरंग बलीच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये महाप्रसादाची व्यवस्था सर्व भाविक भक्तांसाठी केलेली असते. याच प्रसादाचा आपण लाभ घेणार आहोत. अन्नदान इथे खूप होतं, त्या इथे चपला जोडे काढायचे आणि थेट महाप्रसाद घ्यायला जायचा. खूपच छान असा हा महाप्रसाद आपण घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे किती छान असा महारुद्र महाबजरंग बलीचा महाप्रसाद आहे. जय बजरंग बली.